सुटलाय. Mahayuti सरकारचा 5 डिसेंबरला शपथविधी पार पडणार आहे. सूत्रांनी News18 लोकमतला ही माहिती दिली आहे. आझाद मैदानावर हा शपथविधी होईल आणि यावेळी मुख्यमंत्र्यांसह काही मंत्री शपथ घेण्याची शक्यता आहे. बहुमत मिळाल्यानंतरही महायुतीने अद्याप सरकार स्थापनेचा दावा केलेला नाही. दिल्ली मुंबईत बैठकांवर बैठका पार पडतायत, मात्र आता महायुतीचा तिढा सुटलेला असून 5 डिसेंबरला शपथविधी पार पडणार आहे. 5 तारखेला महायुतीचा शपथविधी पार पडतोय. Mahayuti सरकारच्या शपथविधी कार्यक्रमाचा मसुदा ठरलाय. राज्यपाल 18 मंत्र्यांना शपथ देणार आहेत. मुख्यमंत्र्यांसह 2 उपमुख्यमंत्री शपथ घेतील. सूत्रांनी News18 लोकमतला माहिती दिली. महायुतीमधील तिन्ही पक्षातील नेत्यांच्या चर्चेनंतर मंत्र्यांच्या शपथविधीचा निर्णय घेण्यात आलाय. शपथविधी कार्यक्रमात भाजपचे सर्वाधिक 10 मंत्री शपथ घेणार आहेत, तर सेना एनसीपीचे प्रत्येकी 4 मंत्री शपथ घेतील. त्यामुळे आता मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ज्याबद्दलची घोषणा जी आज संध्याकाळपर्यंत होऊ शकते तो भाजपचाच होणार हे निश्चित झालेलं आहे. पण शेवटी नरेंद्र मोदी काय निर्णय घेतात यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असणार आहेत. आणि भाजपचे 10 चेहरे जे आहेत ते शपथ मंत्रिपदाची शपथ घेतील. ते 10 चेहरे जे आहेत त्यात देखील बहुतांशी नावं पुढे येताना दिसत आहेत, पण निश्चित चेहरे आता लवकरच जाहीर होतील. आणि shivsena आणि एनसीपी म्हणजे अर्थात अजित पवार गट यांचे प्रत्येकी 4-4 एकूण 18 जण जे आहेत ते शपथ घेतील. त्यामुळे News18 lokmat सगळ्यात पहिल्यांदा ही अचूक बातमी जी ती आपल्यापर्यंत पोहोचवत आहे की 5 तारखेला हा शपथविधी सोहळा जो आहे तो पार पडतोय. अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग आपल्या बरोबर आहेत. प्रशांत, काय अपडेट याबद्दल?
विशाल, खरं तर महायुतीमध्ये 4 खात्यांवरचा तिढा निर्माण झाला होता अशा प्रकारच्या माहिती समोर येत होत्या. याच करता मुंबई, दिल्ली, परत मुंबई या ठिकाणी बैठकांचे अनेक सत्र रंगले. जी 4 खाती होती महत्वाची, गृह खातं, अर्थ खातं, नगरविकास खातं आणि अर्थातच महसूल खातं. आणि याचमुळे ही 4 खाती कोणाकडे जातील यातला सगळ्यात महत्वाचा भाग येत होता. गृह खात्याबाबत shivsena शिंदे पक्षानं अत्यंत आग्रही भूमिका घेतली होती. गेल्या सरकारमध्ये गृह खातं हे उपमुख्यमंत्र्यांकडे होतं, अशा प्रकारची ॲलिबी तयार करून यंदा सुद्धा हे उपमुख्यमंत्र्यांकडे खातं असावं अशा प्रकारची पूर्णपणे त्यांनी भूमिका मांडली होती, घेतली होती. पण जी माहिती आपल्याला समजते त्यानुसार गृह खातं हे अत्यंत महत्त्वाचं जे आहे ते भारतीय जनता पक्षाकडेच राहणार हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. अर्थ खातं, नगरविकास आणि महसूल हे मात्र तिन्ही खाते तीनही वेगवेगळ्या पक्षांमध्ये हे विभागले जाणार आहे. येत्या 5 तारखेला आझाद मैदानावर शपथविधी सोहळा हा निश्चित झाल्याची माहिती आपल्याला समजते, जी अत्यंत खात्रीलायक सूत्रांकडून माहिती आहे. आझाद मैदानाची पाहणी सुद्धा BMC शासकीय यंत्रणा यांच्याकडनं करण्यात आलेली आहे. राज्यपाल 5 तारखेला आझाद मैदानावर 18 मंत्र्यांना शपथ देणार आहे. यात मुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री यासह भारतीय जनता पक्षाचे 10, 4 shivsena आणि 4 राष्ट्रवादी यांचे मंत्री असू शकतात. याचबरोबर अधिक मंत्र्यांना यात चेहरा मिळावा, संधी मिळावी याकरता सगळेच पक्ष प्रयत्नशील आहे. आणि अर्थातच या सगळ्या विषयामध्ये एक महत्त्वाची माहिती जी समोर येते विशाल, ती ही आहे की मंत्रिमंडळ हे याला युवा चेहरा देण्याचा प्रयत्न हा तीनही पक्षांकडून दिसून येतोय. जे दिग्गज मंत्री आहे, जे ज्येष्ठ मंत्री आहे, त्यांनी मार्गदर्शक भूमिकेत असावं आणि प्रत्येक पक्षातील नवीन रक्ताला, नवीन नेतृत्वाला न्याय द्यावा, पुढाकार द्यावा, अशा प्रकारची रणनीती किंवा अशा प्रकारची पक्षनीती आखल्याची माहिती समोर येत आहे. येत्या 18 तारखेला येत्या 18 जणांच्या शपथविधीमध्ये अधिकाधिक नवे चेहरे असावेत हा एक प्रयत्नांचा भाग दिसून येतोय. आणखी 5 तारखेला होणारा शपथविधी हा सगळ्यात महत्त्वाचा नक्कीच त्यामुळे वाटतोय. News 18 लोकमतच्या माध्यमातून आपण महायुतीचा या निवडणुकीचा लागलेला निकाल, याच नंतर मुख्यमंत्री कोणाचा होणार, याचबरोबर शपथविधी कुठे निश्चित होतोय, याचबरोबर मंत्रिमंडळातली संख्या काय असू शकते, कोणाच्या कडे कोणती विभागणी असू शकते, याबाबत दिलेली सर्वप्रथम बातमी हा सगळ्यात महत्त्वाचा गाभा आपल्याला नक्कीच म्हणता येईल. येत्या 5 तारीख ही महायुती सरकारमधील तीनही घटक पक्षांसाठी सगळ्यात महत्त्वाची नक्कीच मानली जाते. अर्थातच RPI जो महायुतीतला घटक पक्ष आहे यांनी सुद्धा निदान एक खातं जरी आपल्याला मिळावं अशी मागणी ही जोर धरून ठेवलेली आहे.
बरोबर,
विशाल.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. त्याच्यामुळे 5 तारखेला शपथविधी जो आहे तो पार पडण्याची शक्यता असं आपल्याला सूत्रांकडून कळतंय. आणि यामध्ये आता बघूयात कोणकोणत्या चेहऱ्यांची वर्णी जी आहे ती लावली जाते. पुढे बघूयात, दिल्लीनंतर आता राज्यातही राजकीय घडामोडींना वेग आला. एकनाथ शिंदेंच्या वर्षा बंगल्यावर नेत्यांची मोठी गर्दी झाली आहे. संजय राठोड, भरत गोगावले, प्रकाश सुर्वे, बच्चू कडू, दीपक केसरकर, नरेंद्र पवार मुख्यमंत्र्यांच्या भेटीला आले. दरम्यान मुख्यमंत्री शिंदेंनी सरकारमध्ये राहावं आणि सर्वांना मार्गदर्शन करावं अशी विनंती उदय सामंत यांनी केली आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री शिंदे नेमका काय निर्णय घेत आहेत, एक गटनेता म्हणून त्यांची भूमिका राहील की राज्यातल्या मंत्रिमंडळात ते मंत्रिपद स्वीकारतील हे बघावं लागेल. याबद्दल ते लवकरच ठरवतील. पण मुख्यमंत्री पदावरती राहिल्यानंतर उपमुख्यमंत्रीपद ते निश्चितच घेणार नाहीत. पण आता ते मंत्रिपद तरी घेतील का, आणि जर मंत्रिपद घ्यायचं ठरलं तर कोणतं मंत्रिपद ते घेतील? नगररचना हे अर्थातच मुख्यमंत्र्यांचं आवडीचं खातं आहे, कारण त्या खात्यावरती त्यांनी पहिल्यापासून काम केलेलं आहे. अशावेळी नगररचना हे खातं एकनाथ शिंदे घेणार का आणि ते मंत्रिमंडळातच राहणार का हे बघावं लागेल. पण उदय सामंत यांनी मात्र त्यांना मंत्रिमंडळात राहण्याची विनंती केल्याचं कळतंय.
मी परवा देखील सांगितलं की आमची सगळ्यांची इच्छा माननीय शिंदे साहेबच महाराष्ट्रामध्ये त्यांनी राजकारण केलं पाहिजे, आमच्यासोबत सगळ्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे, सरकारमध्ये त्यांनी राहिलं पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे.
अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्या बरोबर आहेत. अजित, मुख्यमंत्री पदावरती काम केल्यानंतर eknath shinde हे निश्चितच उपमुख्यमंत्रीपद घेणार नाही, पण मग अशा वेळी सरकारमध्ये राहून मंत्रीपद तरी ते स्वीकारतील की गटनेता म्हणून काम करतील?
याच विषयावरती काल देखील चर्चा झाली होती, ज्यावेळी दिल्लीमध्ये शिवसेनेचे वरिष्ठ नेते, खासदार आणि काही वरिष्ठ नेते जे होते आणि मुख्यमंत्री होते, त्यामध्ये देखील ही चर्चा झाली. जर मुख्यमंत्रीपद आपल्याला मिळत नसेल तर eknath shinde यांनी उपमुख्यमंत्रीपद आणि महत्वाची खाती घेऊन सरकारमध्ये राहावं, सत्तेमध्ये राहावं, ते जेणेकरून पक्ष वाढेल, कार्यकर्त्यांना बळ येईल, आमदारांना बळ येईल. आणि त्यावर देखील चर्चा झाली. आणि इथून आजही वर्षा बंगल्यावर सकाळपासून सगळे मंत्री आणि शिवसेनेचे जे आमदार आहेत, खासदार आहेत, ते वर्षावर दाखल झाले आहेत. ते हीच गोष्ट सीएमना पुन्हा एकदा सांगायला आलेत, त्यांना हीच गोष्ट विनंती करायला आलेले आहेत. अजूनही वर्षा बंगल्यावरती चर्चा सुरू आहे आणि याच गोष्टीवरती प्रामुख्याने सगळ्यांचा फोकस आहे की मुख्यमंत्री eknath shinde जर यांना मुख्यमंत्री पद मिळत नसेल, अजून मुख्यमंत्री कोण होईल यावर स्पष्टता नसली तरी त्यांना पद जर मिळत नसेल त्यांनी उपमुख्यमंत्री पद स्वीकारावं, महत्वाची खाती स्वीकारावी आणि मंत्रिमंडळात राहावं, असा एक सूर जो आहे तो शिवसेनेच्या सर्व मंत्र्यांनी, आमदारांनी लावून धरलेला आहे.
धन्यवाद. पाहूया अजित, हंगामी मुख्यमंत्री eknath shinde काय नेमका निर्णय घेतात हे कळेलच आपल्याला. पुढे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड एकनाथ शिंदेंच्या भेटीकरता आलेले आहेत. वर्षा बंगल्यावर आव्हाडांची शिंदेंसोबत चर्चा सुरू असल्याची माहिती समोर आली. दरम्यान आव्हाड आमच्यासोबत आले तर त्यांचं स्वागतच आहे अशी प्रतिक्रिया उदय सामंत यांनी दिली आहे.
कशी काय वाद शक्य होऊ शकते? माननीय eknath shinde साहेबांच्या नेतृत्वाखाली थम्पिंग मेजॉरिटी महायुतीच्या सरकारला आलेली आहे. सरकारमध्ये माननीय eknath shinde साहेबांनी काय भूमिका घेतली आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे आव्हाड साहेब जर भेटले असेल, ते देखील ठाण्याचे आहेत,
नाही, पण त्यांचा वारंवार आरोप असा होता की माझे मित्र असून सुद्धा मला वेळ देत नाही, असा आरोप होता यापूर्वी.
मग कदाचित त्यांना वेळ दिला असेल आणि कायमस्वरूपी वेळ देण्याच्या संदर्भामधली काहीतरी जर आव्हाड साहेब भूमिका घेणार असतील त्याचं आम्ही स्वागत करू.